बिंबा आणि माणिकडोह आहे, त्याच्यामध्ये बोंगा पाडी त्यांचा माणिकडोहचं पाणी सुद्धा याच्यात मिक्स करायला.
हा. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आम्ही आलेलो आहे अ, ओझरला. गणपती बाप्पाचं आपल्या सगळ्यांना दर्शन करायचं आहे, विघ्नहर्ताचं. आणि पावसाळ्याचे दिवस आहे, छान छान असं वातावरण आहे. रस्त्याने येताना पाहिले आपण खूप मस्त मस्त धबधबे लागले. आणि बघा इथला एरिया वगैरे खूप छान आहे. आणि आपण आता बाप्पाचं दर्शन घेणार आहोत हे, गणपती बाप्पाचं. इथे किती मस्त भुवन आहे ना, गजमुख दिसतात आपल्याला मस्तपैकी दोन दोन्ही साईडला भुवनाच्या कडे. आणि इथे जवळच आपलं समोर मंदिर आहे.
इथं अभिषेक सांगितलंय ना?
बाळाचं सांगितलेलं आहे.
करणार आहे का माझा?
आसान रिकामा तर.
बाप्पासाठी आता आपण ताट घेतलेलं आहे, कारण गणपती बाप्पाला दुर्वा आणि जास्वंदीचं फुल. तर मी आपल्या पिशवीत पण जास्वंदीचं फुल आपण घरूनच आणलेलं आहे. आणि इथे एक भेटलंय दुर्व्यामध्ये. छानपैकी आपलं दर्शन झालं बाप्पाचं. बाप्पाच्या व्हरांड्यामध्ये खूप छान छान फुलं आहेत.
तुला आवाज आला घ्यायचा आहे, ह्याच्यावर नाही घ्यायचा.
तू आवाज लावणार आहे का? हा मग का बोलती?
फोडायचं आहे ना. हम्म. छानपैकी आता आपलं बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. आणि बाप्पासाठी आता इथं आपला प्रणव बाळ फोडतोय नारळ. इथं बघा मशीन आहे, मस्तपैकी नारळ सोलायचं. तर आता हे काका बघा कसं सोलतात ते. घ्या बाप्पाला ठेव ना बाळा. इकडं आपल्या श्रद्धूचं, श्रद्धू इकडं बघ, श्रद्धूचं आणि प्रणव बाळाचं चाललेलं आहे. बाप्पाला इथे ना अं, पैसे चिकटवतात, जी काय मन्नत आहे ती मागायची. आणि आपली हा हे बघा चि चिकटला, तर ती मन्नत पुरी होती आपली. यासाठी सगळे इथे देव दर्शनासाठी आलेले भाविक भक्त पैसे चिकटवतात.
कसले म्हणे मी तशी याच्यात.
फुलं नाव माहीत नाही ना. तर छान असा इथला परिसर आहे बाप्पाच्या इथला. तर जे काही शुभ झाडं असतात ना ते सगळे आपल्या बाप्पाच्या मंदिरामध्ये लावलेले दिसत आहेत आपल्याला. आणि हे बघा चाफा, आपण आपल्या घरापुढे पण देखील चाफा लावू शकतो मैत्रिणींनो. चाफ्याचं झाड देखील खूप शुभ असतं आपल्या अंगणात लावलेलं. आणि इकडे हे बघा शम्मीचं झाड आहे. तर हे देखील प्रत्येकजण आपल्या अंगणात आपल्या तुळशी वृंदावनाच्या शेजारी लावतात ते, कारण खूप म्हणजे आपल्या मनातली इच्छा वगैरे पूर्ण होती ह्या झाडाने. आणि हे सफेद रुई आहे, हे देखील झाड खूप खूप शुभ आहे. हे देखील आपण आपल्या घराजवळ ला लावतो. आणि आपल्या मंदिर परिसरामध्ये असे जे जे शुभ झाडं आहेत ते ते लावलेले आहेत. हे खूप मोठं देखील पारिजातकाचं देखील झाड आहे, हे देखील आपल्या अंगणात लावलेले शुभ असतं. आणि इथे जे जे शुभ झाडं आहेत ते सगळे आपल्या बाप्पाच्या परिसरामध्ये आपल्याला दिसत आहे. तर बघा सुंदर असं मंदिर आहे आणि आपलं नुकतंच बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. आणि अशा मंदिराच्या दोन्ही साईडनी दोन दीपमाळ आहे. ते किती सुंदरपैकी हे दीपमाळांचं कोरीव काम केलेलं आपल्याला इथं पाहायला भेटत आहे. तर इकडं आपली घरची सगळी फॅमिली आहे, मस्तपैकी सगळ्यांचं दर्शन झालेलं आहे. बाप्पाच्या तिथे अभिषेक देखील झाला सगळ्यांचा. आणि आतमध्ये काय मंदिरात बाप्पाचा फोटो वगैरे काढला नाही कारण अलाउड नाही इकडं. तर असं सुंदरपैकी दर्शन झालेलं आहे आमचं. तर छान असं बाप्पाचं दर्शन झालं आणि खूप छान इथे मंदिर परिसर आहे, बघू शकताय. तर आता इथेच आपल्या व्हिडिओला एंड करतोय. तर बाय सगळ्यांना.